सुप्रीम कोर्ट व निवडणूक आयोगात सूर पारंब्या. ठाकरेंच्या शिवसेना खटल्यामुळे सुप्रीम कोर्ट व निवडणूक आयोग यांना स्वतःच्याच कर्माने आता कायद्यासमोर उभे राहण्याची वेळ आली आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये असे ठरले होते, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सलग सुनावणीने निपटारा केला जाईल. त्या दिवशी इतर कामकाज वगळण्याची वाच्यता केली गेली होती. कोर्टाने ते सर्व मुसळ केराच्या टोपलीत फेकून दिले. सुप्रीम कोर्टाने दोन हजार बावीसमध्ये राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष, निवडणूक आयोग व त्या कटात सामील असलेले सर्व कटप्पा यांचे कान टोचले होते. पण सर्व लाज सोडून या मंडळींनी टोचलेल्या जागेवर सोन्याचे दागिने चढविले. आता म्हणे चंद्राला दोर बांधून सूरपारंब्या खेळण्याचे प्रयोजन दिसते आहे. त्यात अवघड काहीच नाही. इस्रोची आता गरजच राहिली नाही. तुंबलेले सर्व खटले व निवडणुकीनंतर दाखल होणारे खटले यांची प्रचंड संख्या आहे. त्या सर्व फाईल्स एकमेकांवर रचल्या तरी सहज चंद्राला मिठी मारली जाईल. अंधभक्त डेव्हलपर्सने चंद्रावर लँड सेलचे बोर्ड लावले आहेत. तसेच पृथ्वीवर पैसे गोळा करण्याचे कामसुद्धा चालू झाले आहे. त्यासाठी चंद्रयान, ऑक्सिजन यांची गरजच राहिली नाही. कारण रचलेल्या फाईल्सवरून चंद्र गाठताना मध्ये खाऊगल्ली आणि ऑक्सिजनसाठी टेंडर्स निघाले आहेत आणि ते सर्व टेंडर्स गुजरातच्या ठेकेदारांनी भरलेली आहेत. ती शक्यतो पास केली जातील आणि फाईल्सवरून सहज चंद्र गाठता येईल. शहाणपण शिकविता कोणाला? तुमचेच शब्द तुम्ही फिरवता. लाज वाटायला पाहिजे. कुत्रे कबुतरांसाठी आता कोर्ट चालविता. पाकिटमार, मंगळसूत्र चोर यांना खडी फोडायला पाठवता. घाऊक बाजाराप्रमाणे भेंडी बाजाराला लाजवेल अशा पद्धतीने शिवसेना फोडली. त्या चोरांनी सत्तेचा मलिदा समजून चाटून पुसून महाराष्ट्राची तिजोरी रफादफा केली. राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व कधीच यांचे चंबुगबाळ आवरले. आता फक्त पडलेल्या मढ्याला पदराने वारा घालण्याचे काम बाकी उरले आहे. यालाच कायद्याचे शिक्षण व कायदेतज्ज्ञ म्हणायचे काय? सरकारविरोधात बोललेल्याला तरी देशद्रोही, मग सत्तेच्या मस्तीत पैशांचा बेसुमार वापराला काय म्हणायचे? अहो, लोकांनी पकडून दिलेल्या चोरांना तुम्ही चोर समजायला घाबरता काय? ईडी सीबीआयवाले हाताची घडी आणि तोंडावर बोट, चिडी चुप, हमाम में सब नंगे प्रमाणे लोकांसमोर हे उघडे नागडे पडले आहे. सत्तेची नशा चढलेल्यांना निवडणूक आयोग ताळ्यावर आणू शकतो, पण टी एन शेषन आज हयात नाही. कोर्ट मस्तवालांच्या टाळक्यात हातोडा मारू शकते, पण रामशास्त्री आज हयात नाही. न्यायदानापेक्षा यांना सूरपारंब्या महत्त्वाच्या वाटतात. सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग आणि भाजपा यांची झिम्म्या झिम्मा चालू आहे. या झिम्म्याचा आता काहीतरी इलाज करावाच लागेल. मित्र, मुंबई महापालिकेमध्ये भाजपचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून येऊन सुद्धा पिन ड्रॉप सायलेन्स आहे. तेथे ठाकरेंची वार्ड क्रमांक एकशे एकवीसमधून निवडून आलेली प्रियदर्शनी ठाकरे या मुंबईच्या महापौर नक्कीच होतील. त्यासाठी आजच खूणगाठ बांधली पाहिजे. ठाकरे साहेबांच्या जन्मशताब्दी निमित्ताने मुंबईकरांनी हा शब्द द्यायला हवा. जे मराठी नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांनी प्रियदर्शनी ठाकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहावे व मराठी माणसांसाठी, मुंबईसाठी महाराष्ट्रात आपला आवाज बुलंद करावा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.